आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चा मागील काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात जोरदार सुरू आहेत. त्यातच आतापर्यंत अनेकदा अजित पवारांकडून शरद पवारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी वक्तव्य येत आहेत. एकीकडे काका पुतण्याच्या भेटीगाठी वाढतायत आणि अशातच अजित पवार यांना काका शरद पवारांच्या पुण्याईनं चांगलं चाललंय असं वक्तव्य केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनोमिलनाच्या चर्चा राज्याच्या राजकारणात जोरदार सुरू आहेत. मागील काही दिवसांपासून पवार काका पुतण्यांच्या वाढत्या भेटीगाठीमुळे मनोमिलनाच्या चर्चाचे दारे मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. मात्र या सगळ्यात अजितदादांकडून काका शरद पवारांच्या कार्याचं कौतुक केलं जात आहे, कृतज्ञता व्यक्त केली जाते. आज पुन्हा एकदा अजित पवारांनी काका शरद पवारांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. आजोबांच्या, वडिलांच्या आणि चुलत्याच्या पुण्याईनं माझं चांगलं चाललंय असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. बारामतीच्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका जाहीर सभेत ते बोलत होते. याआधीही अजित पवार यांना अनेकदा काका शरद पवार यांची आठवण आल्याचं पाहायला मिळालं. पिंपरी चिंचवडमधल्या कार्यक्रमात तर अजित पवार हेच आपले दैवत होते आणि आहेत हे कबूल केलं होतं. तर बीडमध्ये काकांच्या आशीर्वादानं सगळं चांगलं चांगलं चाललंय असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं अनेकांच्या भुवयाही उंचावल्यात. लोकसभा विधानसभा निवडणुकीत अजित पवार आणि शरद पवारांनी एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर परिस्थिती बदलली आहे. अजित पवार संधी मिळेल तेव्हा शरद पवारांचं कौतुक करतायत, तर त्यांच्याबद्दल जाहीरपणे कृतज्ञताही व्यक्त करतायत. त्यातच आधी कौटुंबिक कार्यक्रमात तर कधी सार्वजनिक कार्यक्रमात पवार काका पुतण्यांच्या भेटी वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पुन्हा एकदा मनोमिलनाच्या चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.